आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील दहा हजारावर गुरुजीचे विकेट जाणार, पोस्ट मॅपिंगमध्ये पदे रिजेक्ट, शालार्थ घोटाळ्यानंतर यंत्रणा अलर्ट. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. भरतीमध्ये लाखो रुपयाची उलाढाल, पाहूया सविस्तर. एक मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बोगस शालार्थ I D घोटाळ्यात गाजत असताना राज्यभरातील अधिकृत शिक्षकांची मोजदाद सुरू करण्यात आली आहे. दोन वर्षापासून रखडलेली पोस्ट मॅपिंग आता काट काटेकोर केली जात आहे. विशेष म्हणजे हे ऑनलाईन पडताळणी करताना शिक्षण विभागाने तब्बल दहा हजार आठशे बहात्तर पदे रिजेक्ट केली आहे. त्यामुळे आपला खरेपणा सिद्ध करण्याचे आव्हान गुरुजीपुढे निर्माण झाले आहे. विद्यार्थी संख्येनुसार संच मान्यतेत शिक्षकाचे पद मंजूर केले जाते, तर शालार्थ I D असलेल्या शिक्षकांचे वेतन देयक ऑनलाईन प्रणालीतून मंजूर होते. त्यामुळे संच मान्यता आणि शालार्थ प्रणाली या दोन्हीतील शिक्षक संख्या जुळवण्यासाठी पोस्ट मॅपिंग केले जाते. मंजूर प पदापेक्षा अधिक पदाचा पगार दिला जातो का, हे यात स्पष्ट होते. वास्तविक शिक्षण संचालनालयाचे दोन वर्षापूर्वीचे जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ही प्रक्रिया सुरू केली होती. मात्र पितळ उघड होणार असल्याचे बहुतांश शाळांनी शालार्थमध्ये पोस्ट मॅपिंग करणे तब्बल दोन वर्ष टाळले. मात्र आता आता बनावट शालार्थ आय डीचे प्रकरण उघडकीस येताच यंत्रणा खडबडून जागी झाली. पोस्ट मॅपिंग टाळणाऱ्या जिल्ह्यामध्ये मान्य पदापेक्षा जास्त पदाचे वेतन आहरित केले जात आहे, अशी थेट शंका शिक्षण संचालनालयाने पंधरा एप्रिलच्या आदेशात नमूद केली. यामुळे दोन वर्षापूर्वी केवळ बत्तीस हजारावर असलेला पोस्ट मॅपिंगचा आकडा आता अवघ्या पंधरा दिवसात पाच लाख शहात्तर हजारावर गेला आहे. तर दहा हजार आठशे बहात्तर पदे अमान्य रिजेक्ट करण्यात आली आहेत. या हजारो शिक्षकांचे शालार्थ I D खरे की बनावट याचा शोध घेण्याचे आव्हान शिक्षण विभागापुढे आहे. तर तांत्रिक कारणामुळे पद तर टाळला टाळला आता असता घोटाळा. शालार्थ प्रणालीत पोस्ट मॅपिंग करताना संच मान्यतेपेक्षा अधिक पदे आढळल्यास ती डिलीट करावी, असा आदेश दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन माध्यमिक शिक्षण संचालक कृष्णकुमार पाटील आणि प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिला होता. या आदेशाचे काटेकोर प पालन झाले असते तर बनावट शालार्थ आय डीचा घोटाळा टळला असता किंवा दोन वर्षापूर्वीच उघड झाला असता. रिजेक्ट झालेल्या शिक्षकांना पुरावे द्यावे लागणार आहे. मात्र अजूनही अठ्ठावन्न हजार आठशे पंधरा शिक्षकांनी पोस्ट मॅपिंगच्या प्रक्रियेत सहभागच घेतलेला नाही. यां त्यांच्या बाबतीत शिक्षण विभाग काय भूमिका घेतो हे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्याकडे एकंदर दोन लाख ब्याऐंशी हजार पायाभूत पदे होती. पटसंख्या कमी झाल्याने ही पदेही कमी कमी होत गेली. आता अशी अशी पदे सिस्टीममधून निघून जाणार आहे. पोस्ट मॅपिंगच्या पंच्याण्णव टक्के काम झाले. अनेक ठिकाणी वेतनपत्रक अधीक्षकांच्या जागा रिक्त असल्याने पाच टक्के काम राहिले आहे, तेही लवकरच पूर्ण होईल. डॉक्टर श्रीराम बांधवडे, शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक, पुणे. विदर्भात पोस्ट मॅपिंगची अशा प्रकारची स्थिती आहे. जिल्हा मान्यपदे अमान्यपदे मॅपिंग टाळले.
तत्कालीन शिक्षणाधिकारी गेले राजकीय आश्रयाला, शिक्षक भरतीत झाली कोट्यवधीची आर्थिक उलाढाल. पाहूया सविस्तर. जिल्हा परिषद बँक डेट शिक्षक भरती घोटाळा, आमदार खासदारांची चुपी का? संशयाकल्लोळात भ पडली भर. अमरावती जिल्हा परिषद शिक्षण विभागाने सन दोन हजार बारापासून भरती बंद असताना डेट ऑफ बँक डेटमध्ये शिक्षक भरती राबवून कोट्यवधीचा व्यवहार करण्यात आला आहे. तसेच अल्पसंख्याक शाळेचा दर्जा मान्यता यातही मोठा घोटाळा घोळ झाला आहे. यात तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी मोठ्या माया जमवली असून आता हे प्रकरण अंगलट येऊ नये यासाठी त्या आमदार खासदारांच्या घरीच पायऱ्या झिजवत आहेत. तर दुसरीकडे शिक्षकी पेशाला लागलेल्या काळीमाची दखल न्यायपालिका सुमोटोच्या माध्यमातून अथवा स्वतः घेणार का, अशी मागणी स्पर्धा परीक्षा देणारे तसेच टी ई टीचा व डे टेट पात्रता परीक्षा घेऊन नियुक्तीची वाट पाहणारे लाखो विद्यार्थी करीत आहे. शिक्षणासारख्या पवित्र मंदिराच्या बो ठिकाणी बोगस शिक्षकांची हाती आपल्या हाता मुलांचे काय भवितव्य घडवून घडणार यामुळे ग्रामीण पालक चिंतातूर आहेत. दुसरीकडे सरकारी नोकरी भर करत अस बहुतेकांनी आपल्या शिक्षण संस्था उघडल्या असून आपल्या आप अपत्य नातेवाईकांना मुख्याध्यापक बनवले. दोन हजार बारापासून शिक्षक भरती बंद होती. या दरम्यान जे लागले ते वेगळे, पण तीन वर्षापूर्वी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती सुरू झाली. त्यानंतर ही भरती बंद झाली. दरम्यान ह्याच काळात दलालांनी त्या आधीची नियुक्ती दाखवून मान्यतेचे बोगस प्रस्ताव दाखल करून घेण्यात आले. नियुक्ती जुनी असली तरी कोणाचा पगार ह्या काळात सुरू झाला ह्यावरून हा घोटाळा सहज उघडकीस येऊ शकतो. याचा लेखाजोखा अद्ययावत सॉफ्टवेअर शिक्षण विभागाकडे आहे. त्याबरोबर अपर आयुक्त आदिवासी विभाग नाशिक भरती जाहिरात दोन हजार अठराची ही वादाच्या भोवऱ्यात घेण्यात आली होती. तक्रार राज्य अल्पसंख्याक आयोगाचे आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी घोट हा घोटाळा उघड मानला. त्याबाबत मंत्रालयाकडे तक्रार केली. यात शिक्षकासोबत शिक्षण अधिकारी उपसंचालक सुद्धा दोषी आहेत असे खान यांनी तक्रारीत नमूद केले आहे. त्यांनी शिक्षक भरतीकरता बोगस डिग्री, मृत्यू प्रमाणपत्र, जीव जिवंत असताना अनुकंपा घोटाळा असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. कोलकाता न्यायालयाचा निर्णय महाराष्ट्राला लागू. शिक्षक भरती घोटाळ्यात ममता बॅनर्जी सरकारला सरकारी शाळांमधील पंधरा हजार शिक्षक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती रद्द करण्याचा कोलकाता उच्च न्यायालयाचा नि सर निर्णय सर्वोच्च न्यायालयाने सरन्यायाधीश राजीव संजीव खन्ना आणि न्याय संजय कुमार यांनी न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथ यांच्या डेस्कने कायम ठेवला. शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया योग्य नव्हती असे म्हणत न्यायालयाने कडक टिप्पणी केली होती. त्यामुळे हाच निर्णय महाराष्ट्रात लागू पडत असल्याने शिक्षक वर्गात मोठी भीती निर्माण झाली आहे. अलाउद्दीन का चिराग जवळ असताना मी ठेकेदार बनून वीस टक्के वाटत फिरत होतो. आता वीस लाख रुपये कर्ज करून ठेकेदार बनण्यापेक्षा मास्तर झालो असतो. आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा, यांनी मागू मागून एंट्री करायची. प्रियंका चोपडे स्पर्धा परीक्षा अभ्यास. भरती प्रक्रिया बंद असताना भरती होते हे आगातील आठवे आश्चर्य आहे. रितेश कोकाटे टी ई टी पात्रताधारक. गोल्डन गँग बेरोजगार दूर करते हे माहीत नव्हते, आम्ही त्यांचीच सेवा केली असती. नकुल क्षीरसागर टी ई टी पात्रता.
उर्दू शाळा तपासा, बोगसगिरी आढळल्यास कारवाई करा, अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षांची सूचना. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अनुदान लाटण्यासाठी खोट्या उर्दू शाळा दाखवल्या आहेत. नागपूरसारख्या ठिकाणी रॅकेट उघडकीस आले असून सहाशे बोगस शिक्षक सापडले आहेत. कुठे शाळा बोगस आहेत, कुठे शिक्षक तर कुठे त्यांच्या डिग्री सहकुटुंब शिक्षक दाखवले आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व उर्दू शाळांची तपासणी करा, दोषी आढळल्यास तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्याची माहिती अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान यांनी मंगळवारी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंधरा कलमी कार्यक्रमाच्या आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद संवाद साधला. मराठी दोन नंबरची भाषा असावी. उर्दू शाळांमधील शिक्षणाचा मुलांना उपयोग होत नाही. एक अक्षर न शिकवलेल्या विद्यार्थ्यांचा शाळांचा निकाल पंच्याण्णव टक्के येतो. हेच पेपर तज्ज्ञ शिक्षकाकडे तपासायला दिले तर निकाल पन्नास टक्के सुद्धा लागणार नाही. त्यामुळे सातवी आठवीनंतर मुले भाजी फळे शिकतात. ह्यामुळे मुस्लिम तरुणांची प्रशासन नोकरीत संख्या कमी होत आहे. ह्या शाळांमध्ये एक फक्त एक विषय उर्दू ठेवून अन्य विषय मराठीत, सेमी इंग्रजीत शिकवले गेले पाहिजेत. साधला. ह्या यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते. प्यारे खान म्हणाले की अल्पसंख्याक म्हणजे फक्त मुस्लिम असा समज आहे, पण शीख, जैन, पारसी, ख्रिश्चन, बौद्ध देखील अल्पसंख्याकमध्ये येतात. उर्दू शाळा नावाला आहेत, तिथे मुला मुलींना योग्य व स्पर्धेत टिकून राहण्यासाठीचे दर्जेदार शिक्षण दिले जात नाही. राज्यभरात अशा प्रकारच्या बातम्या फिरत आहे. दुसरी अपडेट, आर्थिक कोट्यावधीचे उलाढालबाबत महत्त्वपूर्ण बातमी फिरत आहे. अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षाचे महत्त्वपूर्ण सूचना ही सुद्धा बातमी फिरत आहे. असेच आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला केला, असे लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.